जिल्हा पाणी व स्वच्छता मिशन जिल्हा परिषद भंडाऱ्याच्या वतीने अतिसार थांबवा या अभियानाअंतर्गत जिल्हास्तरीय कार्यशाळेचे आयोजन करण्यात आलं होतं. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी समीर कुर्तकोटी यांच्या मार्गदर्शनात हे आयोजन करण्यात आलं असून अस्वच्छतेमुळे होणारे आजार आणि त्यांच्या उपाययोजनांची माहिती यावेळी देण्यात आली. स्वच्छतेचे महत्त्व पटवून देताना सामाजिक स्वास्थ्य बिघडत चाललंय आणि त्यामुळे आजारांचे प्रमाण वाढत असताना कोणती काळजी घ्यायला हवी याबद्दल मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी मार्गदर्शन केले. यावेळी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
हा खरं फार महत्त्वाचा विषय आहे आणि मी विचार करत होतो, थोडं तिथे बघितलं, नेमची येतो पावसाळा, याप्रमाणे आपण नेमची धरवतो कार्यशाळा.
आपल्या परिसरातील अशाच ताज्या व महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा घेत राहण्याकरिता लोकराज्यचा यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.